आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा वित्त विभागाच्या एका शासन निर्णयाच्या संदर्भातला आहे. काही पदांच्या संदर्भात वित्त विभागाने महत्त्वाची अशी माहिती दिलेली आहे. त्या अनुषंगाने हा सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये वित्त विभागाने नेमकं काय सुचवलेलं आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीला आहेत या ठिकाणी आपल्याला दिसत आहे तो संदर्भ अठरा वेगवेगळ्या दिनांकांचा. त्यानंतर आहे ती प्रस्तावना. वित्त विभागाच्या वरील संदर्भ क्रमांक अठरा येथील दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार सर्व प्रशासकीय विभागांना त्यांच्या आकृतीबंधात समाविष्ट असलेल्या अस्थायी पदांना तसेच यापूर्वी आढावा मंजूर केल्यानंतर निर्माण करण्यात आलेल्या परंतु ज्यांचा समावेश आकृतीबंधात करण्यात आलेला नाही अशा अस्तित्वात असलेल्या सर्व अस्थायी पदांना दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्याचे अधिकार देण्यात आले होते. तथापि सर्व प्रशासकीय विभागांची सुधारित आकृतीबंध निश्चित करण्याबाबतची कार्यवाही अद्याप पूर्ण झालेली नाही. ही बाब विचारात घेऊन शासन पुढील प्रमाणे निर्णय घेत आहे. आता शासन निर्णय काय आहे तो लक्षात घ्या. सर्व प्रशासकीय विभागांना त्यांच्या आकृतीबंधात समाविष्ट असलेल्या अस्थायी पदांना तसेच यापूर्वी आढावा मंजूर केल्यानंतर निर्माण करण्यात आलेल्या परंतु ज्यांचा समावेश आकृतीबंधात करण्यात आलेला नाही अशा अस्तित्वात असलेल्या सर्व अस्थायी पदांना दिनांक एक नऊ दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्याचे अधिकार देण्यात येत आहेत. सदर कालावधीमध्ये सर्व प्रशासकीय विभागांनी कोणत्याही परिस्थितीत त्यांच्या आस्थापनेवरील व त्यांच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील कार्यालयाच्या आस्थापनेवरील मंजूर पदांचा आढावा घेऊन सुधारित आकृतीबंधास उच्चस्तरीय सचिव समितीची मान्यता घेणे आवश्यक आहे. यानंतर सुधारित आकृतीबंध निश्चित करण्याकरिता कालावधी वाढवून देण्यात येणार नाही, याची सर्व विभागांनी नोंद घ्यावी.
सर्व प्रशासकीय विभागांनी त्यांच्या आस्थापनेवरील पदांचा तसेच त्यांच्या नियंत्रणाखालील क्षेत्रीय कार्यालयांच्या आस्थापनावरील पदांचा आढावा घेऊन सुधारित आकृतीबंधाचा प्रस्ताव तातडीने वित्त विभागास सादर करण्याचे नियोजन करून त्वरित कार्यवाही करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना द्याव्यात. अशा प्रकारचा हा वित्त विभागाचा महत्त्वाचा शासन निर्णय आहे, तो आपण संकेतांकाच्या साहाय्याने सुद्धा पाहू शकता. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.